नमस्कार. इतिहासाची पानं उलगडताना आपल्याला अनेक गोष्टी कळतात, पण कधी मनात विचार येतो का की ही सगळी माहिती आपल्यापर्यंत नेमकी कशी पोहोचते? आज आपण इतिहासाच्या याच मूळ स्रोतांचा शोध घेणार आहोत. चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया. हा प्रश्न खरंच खूप मूलभूत आहे, नाही का? पुराव्यांशिवाय इतिहास म्हणजे काय? फक्त एक गोष्ट की त्याहून काहीतरी जास्त? इतिहासकारांसमोरचा हाच तर सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न असतो. किती समर्पक कल्पना आहे ही. जसा सांगाडा आपल्या शरीराला एक आकार, एक आधार देतो, अगदी तसंच पुरावे इतिहासाला एक ठोस रूप आणि विश्वासार्हता देतात. हे पुरावेच इतिहासाचा खरा पाया आहेत. चला तर मग बघूया आज आपण काय काय जाणून घेणार आहोत. शब्दांपासून ते जमिनीखाली सापडलेल्या वस्तूंपर्यंत आणि लोकांच्या आठवणींपासून ते अगदी वैज्ञानिक पद्धतींपर्यंत आपण इतिहासाच्या प्रत्येक पैलूला स्पर्श करणार आहोत. तर मग सुरुवात करूया. हा जो इतिहासाचा सांगाडा आहे ना, तोच तर वस्तुनिष्ठतेला म्हणजे ऑब्जेक्टिव्हिटीला आधार देतो. चला या सांगाड्याचा पहिला भाग बघूया. सगळ्यात आधी आपण वळूया शब्दांकडे, म्हणजे लिखित पुरावे. हे असं समजा की इतिहासात शिरण्याचं प्रवेशद्वारच आहे. यातूनच आपल्याला थेट त्या काळातल्या लोकांच्या जगात डोकावण्याची संधी मिळते. इथे एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. एकाच घटनेकडे बघण्याचे दोन वेगवेगळे दृष्टिकोन. एक आतला, जो आपल्याला देशी साहित्यातून मिळतो, आणि दुसरा बाहेरचा, जो परदेशी प्रवाशांच्या लिखाणातून मिळतो. विचार करा, या दोन्ही दृष्टिकोनांना जेव्हा आपण एकत्र करतो तेव्हा इतिहासाचं किती परिपूर्ण चित्र तयार होत असेल. आता शब्दांच्या जगातून थोडं बाहेर येऊया आणि अशा गोष्टींकडे वळूया ज्यांना आपण स्पर्श करू शकतो, पाहू शकतो. पुरातत्वीय पुरावे हे असं भौतिक सत्य आहे जे कधीकधी लिखित इतिहासाला दुजोरा देतं, तर कधीकधी त्याला पूर्णपणे आव्हानसुद्धा देतं. हे जे चार प्रकार आहेत ना, ते म्हणजे इतिहासकारांचे गुप्तहेरच आहेत. प्रत्येक प्रकार आपल्याला भूतकाळाचा एक वेगळा तुकडा उलगडून दाखवतो. चला एक एक करून बघूया हे आहेत तरी काय. जरा विचार करा, दगडावर कोरलेले शब्द जे हजारो वर्षांनंतरही जसेच्या तसे आहेत. सम्राट अशोकाचे शिलालेख याचं सर्वोत्तम उदाहरण आहेत. म्हणजे अक्षरशः त्या काळातलं प्रशासन, त्या काळातले नियम आपल्याला थेट कळतात. सात फक्त एक आकडा वाटतो ना, पण नाही. समुद्रगुप्ताच्या काळात तब्बल सात वेगवेगळ्या प्रकारची सोन्याची नाणी वापरात होती. यावरून त्याच्या साम्राज्याची श्रीमंती आणि आर्थिक ताकद किती प्रचंड असेल याची कल्पना येते. म्हणजे बघा, एक छोटंसं नाणं किती मोठी गोष्ट सांगून जातं.
ते फक्त चलन नाहीये, तर दोन हजार वर्षांपूर्वी भारत आणि बलाढ्य रोमन साम्राज्यात व्यापार चालायचा याचा तो जिवंत पुरावा आहे. ह्या ज्या मोठमोठ्या वास्तू आपण बघतो ना, त्या फक्त दगड बिटांच्या इमारती नाहीत. त्या त्या काळातल्या लोकांची कला, विज्ञान आणि तंत्रज्ञानाची उंची सांगतात. कल्पना करा, मेहरोलीचा लोहस्तंभ सोळाशे वर्षांपेक्षा जास्त काळ होऊनही गंजलेला नाही. आहे की नाही कमाल? बरं, आत्तापर्यंत आपण जे पाहिलं ते एकतर लिहिलेलं होतं किंवा जमिनीखाली सापडलेलं होतं. पण काही इतिहास असाही आहे जो कागदावर किंवा दगडावर नाही, तर लोकांच्या जिभेवर जिवंत राहिला. चला, हा मौखिक खजिना उघडून पाहूया. या मौखिक परंपरेचा मोल खूप मोठा आहे, कारण अधिकृत इतिहासात ज्यांना कदाचित जागा मिळाली नाही, त्या टिपू सुलतान, कित्तूर चिन्नम्मा आणि संगोळी रायण्णासारख्या स्थानिक वीरांच्या शौर्याच्या कथा याच लोकगीतांमधून आणि गोष्टींमधून आजपर्यंत जिवंत आहेत. तर आता आपल्याकडे इतिहासाचे वेगवेगळे तुकडे आहेत, लिखित, भौतिक आणि मौखिक. पण प्रश्न हा आहे की हे सगळे तुकडे जोडून एक सुसंगत चित्र बनतं कसं? आणि इथेच मदतीला येतं विज्ञान. या पद्धतीला इतिहासाची टाईम मशीन म्हटलं तरी चालेल, कारण कार्बन फोर्टीन डेटिंगमुळे शास्त्रज्ञ हाडं किंवा लाकूड अशा जैविक वस्तूंचं अगदी अचूक वय सांगू शकतात आणि यामुळे घटनांचा योग्य क्रम लावणं सोपं होतं. आता हे गणित पण खूप मजेशीर आहे बरं का. कोणत्याही सेंद्रिय वस्तूतील कार्बन चौदाचं प्रमाण बरोबर पाच हजार सातशे वर्षात निम्म होतं. यालाच त्याचं अर्धायुष्य म्हणतात. आणि याच गणिताच्या आधारावर शास्त्रज्ञ हजारो वर्षांपूर्वीच्या वस्तूंचं वय मोजतात. तर मग ह्या सगळ्याचा अर्थ काय? सोप्पा आहे. इतिहासकार कधीच एका पुराव्यावर अवलंबून राहत नाहीत. ते या सगळ्या साधनांना एकत्र आणतात, त्यांची एकमेकांशी पडताळणी करतात आणि मगच इतिहासाचे एक शक्य तितकं अचूक आणि खरं चित्र आपल्यासमोर ठेवतात. पण जाता जाता एक शेवटचा प्रश्न उरतोच. जर एकाच घटनेबद्दल वेगवेगळे स्रोत वेगवेगळी माहिती देत असतील, तर मग खरा इतिहास कोणता मानायचा? कारण इतिहास म्हणजे फक्त तथ्य नाही, तर त्या तथ्यांचा अर्थ लावणंही आहे. आणि इथेच इतिहासकारांची खरी कसोटी लागते. यावर नक्की विचार करा.